ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. कर्मफलाची परंपरा. ओव्या आहेत दोनशे एकोणपन्नास ते दोनशे छप्पन्न. कर्मफळाचे तीन प्रकार कोणते व ते केव्हा प्राप्त होतात ते सांगितल्यावर ज्ञानदेव कर्मफळाची परंपरा जीवाच्या मागे कशी लागली आहे ते सांगत आहेत. जेथ जिव्हेचा हातू फाटे, तव जेविता वाटे गोमटे, मग परिणामी शेवटे अवश्य मरण.
जिभेचा स्वाद घेणे जसे जसे वाढत जाते तस तसे जेवताना गोड वाटते, परंतु शेवटी त्याचा परिणाम म्हणजे अजीर्ण होऊन मरणाची बिनचूक प्राप्ती हा होय.
सवचोर मैत्री चांग, जवन पविजे ते दांग, सामान्य भली अंग न शिवेतव.
जेथपर्यंत अरण्य लागले नाही तेथपर्यंत संभावित चोरांची मैत्री चांगली व जोपर्यंत वेश्येचा अंगस्पर्श झाला नाही तोपर्यंतच वेश्या चांगली.
तैसी कर्मे करिता शरीरी, लाहती महत्वाची फरारी, पाठी निधनी एकसरी पावती फळे.
त्याप्रमाणे शरीराने कर्मे करीत असताना मोठेपणाची भरभराट होते, नंतर मरणाच्या वेळी त्यास केलेल्या कर्माची फले एकदम प्राप्त होतात.
जैसा समर्थू आणि ऋणिया, मागो आला बाईनिया, न लोटे तैसा प्राणिया, पडे तो भोगू.
समर्थ असून सावकार आहे आणि तो मुदतीला पैसे मागायला आला तर तो जसा पैसे घेतल्याशिवाय परत जात नाही, त्याप्रमाणे प्राण्यास कर्मफलाचा भोग भोगल्याशिवाय सुटका नाही.
मग कणिसौनी कणू झडे, तो विरुढीला कणिसा चढे, पुढती भूमी पुढे पुढती उठी.
मग कणसातून बी पडते, त्या बीजाला अंकुर फुटल्यावर त्याला कणीस येते, पुन्हा त्या कणसातले दाणे जमिनीवर पडतात, पुन्हा त्या दाण्यापासून कणसे उत्पन्न होतात.
तैसे भोगी जे फळ होये, ते फळांतरे वीत जाये, चालता पावो पाय जिणिजे जैसा.
त्याप्रमाणे मागील कर्मफल भोगीत असताना जी कर्मे होतात ती आणखी दुसऱ्या कर्मफलांना उत्पन्न करत राहतात. चालू लागले की एक पाय जसा दुसऱ्या पायाला जिंकून पुढे जात असतो.
उताराची ये सांगडी, ठाके ते ऐलीच थडी, तेवी न मुखी जती बोढी भोग्याची ये.
उताराचे नाव ज्या काठाला लागून थांबेल तो काठ तिला अलीकडलाच काठ होय, कारण तिला पुन्हा दुसऱ्या तीराकडे जावायचे असते. त्याप्रमाणे कर्मफलाच्या भोगाच्या प्रयासापासून केव्हाच सुटका होत नाही.
पै साध्य साधन प्रकारे फळ भोगू तो पसरे, एवं गोविले संसारे अत्यागीते.
अगं अर्जुना, कर्मफल व त्यास उत्पन्न करणारे कर्म या परंपरेच्या रूपाने कर्मफलाच्या भोगाची वाढच होत राहते. याप्रमाणे कर्मफलाची आशा न सोडलेल्याला जन्ममरणाचे चक्र आपल्या फेऱ्यात गुरफटून घेते.
जे फलाशा व कर्तृत्वाचा अहंकार धरून कर्मे करतात त्यांना मृत्यूनंतरही इष्ट, अनिष्ट अथवा मिश्र असे फल भोगावे लागते. कर्मबंधातून सुटका होत नाही. ज्ञानदेव दृष्टांत देताना सांगतात की खाद्यपदार्थ छान लागले म्हणून मनुष्य भरमसाठ खात सुटला तर ते आरोग्याला घातकच ठरते. तसेच चांगली कर्मफळं मिळावीत म्हणून कर्म करत राहायचे, त्याची निर्माण होणारी फळे ती भोगताना गोड वाटतात म्हणून आणखी कर्म करत राहायचे. ही फळे एका जन्मात भोगून संपत नाहीत म्हणून पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू भोगावे लागतात आणि यातून मग सुटकाच होत नाही. फलाशा धरून कर्म करणे म्हणजे ठगाशी मैत्री करणे आहे. ठग मनुष्य अरण्य लागले नाही तोपर्यंत मैत्रीचा आभास निर्माण करत असतो. अरण्यात एकटा पाहून मग जीवावर उठतो, होते नव्हते ते सर्व लुबाडून पसार होतो. तसे कर्म आपल्या फलाने मनुष्याला भुलवतात व अखेर आपल्या पाशात बद्ध करतात. तेव्हा अशा फलाशांनी केलेली कर्मे ही वेश्येच्या संगतीसारखी असतात. वेश्या साज शृंगार करून लोकांना आकर्षित करते व अखेर सर्व धन काढून घेते. ही कर्मे ही जणू काही फलांचा साज शृंगार करतात आणि मनुष्याला भुलवतात. त्यांची संगत तोवरच चांगली जोवर ती फल उत्पन्न करत नाहीत. मनुष्य जन्मापासून असंख्य कर्म करत असतो, त्यांच्या मागे उत्साहाने धावत असतो. सर्वच कर्मांची फळे काही त्याच जन्मात भोगून संपत नाहीत. मग ती कर्मफळे मृत्यूनंतरही हात धुवून त्याच्या मागे लागतात. ज्ञानदेव उदाहरण देतात ते सावकाराचे. एकदा का सावकाराकडून कर्ज काढले की ते सव्याज फेडल्याशिवाय सुटका नाही. त्याप्रमाणे कर्मफल भोगण्या वाचून सुटकाच नाही. ही कर्मफळ भोगण्याची परंपराच जीवाच्या मागे लागते. ज्ञानदेव कणसाच्या उदाहरणाने ही गोष्ट स्पष्ट करतात. कणसातून दाणे निघतात, त्यांनाच पुन्हा अंकुर पटवून त्यातून आणखी कणसेच निर्माण होतात. तसेच एका जन्मात मागील जन्मांचे फळ भोगत असताना पुन्हा हातून नवीन कर्मे घडतात, ती भोगण्यासाठी पुन्हा जन्म पुन्हा कर्म अशी ही परंपरा कायमच चालू राहते. कर्मफलांची मग धान्यासारखी रासच निर्माण होते. ही कर्मफलांची रांगच लागते. ज्ञानदेव स्पष्ट करताना म्हणतात की एक पाऊल पुढे टाकले की दुसरे पाऊल पुढे येते, तसं तशी पाऊल वाट अखंड पुढे सरकतच असते आणि त्याच्यावरून पावलांच्या खुणा उमटत जातात. तशी ही कर्मफळांची न संपणारी रांग लागते. नाविक आपल्या होडीने उतारू लोकांना नदी पार करत असतो. उतारू या काठावरून दुसऱ्या काठावर जातात, पण होडीच्या बाबतीत मात्र पहिला तीर हा पुन्हा ऐल तीर होतो. तिला सतत एका तीरावरून दुसऱ्या तीरावर व पुन्हा दुसऱ्या तीरावरून पहिल्या तीरावर जायचं असतं.
तिच्या बाबतीत अलीकडचा तीर वा पलीकडचा तीर ही भाषा संभवत नाही. त्याप्रमाणे कर्मफलाच्या भोगातून सुटका नाही. एकूण मथितार्थ हा की कर्म करायचे, त्याचे फळ उत्पन्न होईल ते भोगायचे, ही परंपरा संपतच नाही. ही गोष्ट कुठपर्यंत घडते तर जोपर्यंत मनुष्य कर्मफलाची आशा सोडत नाही तोपर्यंत. फळ भोगू तो पसरे एवं गोविले संसारे. साध्य साधन या प्रकाराने भोगांचा विस्तार होत राहतो. त्यामुळे फलत्याग जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत संसाराचा पाश सुटणार नाही. पुढे ज्ञानदेव कर्मफलाची आशा सुटल्यानंतर मोक्षमार्गापर्यंतची वाटचाल कशी होते त्याचे विवरण करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.